नमस्कार मित्रांनो मित्रांनो शेतकरी कृषी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील पीक पाहणी कशी करायची तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. त्याचपूर्वी मित्रांनो, तुम्हाला खरीप हंगामातील पीक पाहणी करत असताना अत्यावश्यक बाबी तुम्हाला खालीलप्रमाणे लागणार आहेत. तर पीक पाहणी विहित कालावधीमध्ये करणं बंधनकारक आहे. पिकाचे दोन फोटो घेणे बंधनकारक आहे. त्यामध्ये तुमच्या गटाच्या हद्दीपासून वीस मीटर अंतराच्या आत फोटो घेऊन अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे मित्रांनो, तुम्ही तुमचं शेत ज्या शेत जिथं शेत आहे त्या शेतामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्हाला त्या फोटो तिथं तुम्हाला जाऊन अपलोड करायचा आहे. पीक पाहणी अपलोड केल्यानंतर हंगाम सुरू असताना सातबारा व प्रलंबित झालेली पीक माहिती योग्य खात्रीशीर खात्री करणं अत्यावश्यक आहे. म्हणजे तुम्ही तुमची नोंद केली आहे आणि त्याचं नोंद तुमच्या सातबाऱ्यावर आली आहे का नाही ते तुम्हाला इथं चेक करणं अत्यंत बंधनकारक आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही पीक पाहणी करत असताना या बाबी घेणं महत्त्वाचे आहे. आणि त्याच न त्यानंतर तुम्हाला ई पीक पाहणीमध्ये तुम्हाला कुठलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे तर ई पीक पाहणीमध्ये D C S चार पॉईंट झिरो हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला पिकाचे नोंद केल्यानंतर तुम्हाला त्याचे फायदे, पीक विमा तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर पीक कर्जही देखील तुम्हाला इथे मिळणार आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीमध्ये जर तुमचं नुकसान काय झालं तर त्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक आपत्तीचं नुकसान भरपाईसुद्धा मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला ॲग्रीस्टॅक म्हणजे किसान कार्डमध्ये तुम्ही जर नोंद केली असेल तर तुम्हाला ॲग्रीस्टॅक अंतर्गत सर्व योजना या योजनेचा लाभ इथं तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर राज्य शासनाच्या विविध विभागातील योजनांना भेट तुम्हाला थेट लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही पीक पाहणी करून घ्या, त्याची शेवटची तारीख देखील आली. तर या शेवटच्या तारखेची तुम्ही वाट न पाहता तुम्हाला एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून याची नोंदणी चालू झालेली आहे आणि याची शेवटची लास्टची तारीख तुम्हाला पंधरा जुलै पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. तर पंधरा तारखेच्या आत तुम्ही पीक पाहणी करून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला पंधरा तारखेच्या नंतर तुम्हाला तलाठी सहाय्यकाकडे तुम्हाला ई पीक पाहणी करावी लागणार आहे. त्यानंतर त्याची वाट न पाहता तुम्ही लवकरात लवकर खालीलप्रमाणे आता इथून पुढे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला पीक पाहणी कशी करायची तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर चला तर आपण पीक पाहणी करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपल्याला पीक पाहणी या ॲप्लिकेशनवरती यायचं आहे. त्या ॲप्लिकेशनवरती आल्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवरती तुम्हाला ई पीक पाहणी असं सर्च मारायचं आहे. त्यानंतर असं तुम्हाला चार पॉईंट झिरो हे ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असे अलाव ई ई पीक पाहणी D C S to access more photo and device attached photo, तर इथं सगळ्याला अलाव लिमिट ॲक्सेस करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं असं ऑप्शन येईल. त्यानंतर तुम्ही ओ साईडला टाकलायचं आहे. ॲपची सगळी माहिती तुम्हाला पूर्णपणे दाखवली जाईल. इथं तुमचं माहिती, इथं तुम्हाला तुमचं महसूल विभाग तुम्हाला इथं निवडून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, इथं खाली तुम्हाला एक दिलेला आहे. तर हंगामाचा रबी रब्बीचं ई पीक पाहणी करायची कालावधी, परत त्यानंतर खरीपाचं कालावधी, हे सर्व तुम्हाला माहिती दिलेलं आहे. आणि तुम्हाला D C S चार पॉईंट झिरो ई पीक पाहणीच्या ॲप्लिकेशनचा हेल्पलाईन नंबर तुम्हाला इथं खाली दिलेला आहे. तर हा हेल्पलाईन नंबर झिरो दोन झिरो दोन पाच सात एक दोन सात एक दोन असा हेल्पलाईन नंबर आहे. त्यानंतर तुम्हाला इथं महसूल विभाग निवडला आहे. आपण निव निवडल्यानंतर राईट या क्लिक पर्यायाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शेतकरी म्हणून नोंदणी इथं करावायची आहे. तर इथं तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर तुम्हाला त्या संकेतांक पाठवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, तिथं मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला इथं खातेदाराचे नाव निवडायचं आहे. जर तुमचा खातेदार जर तुम्ही न नोंदवला नसेल तर तुम्हाला नवीन खातेदार जर नोंदवायचा असेल तर नवीन खातेदार नोंदणी करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, त्यासोबत तुमचं इथं तुम्हाला संभाजीनगर ऑलरेडी येणार आहे, विभाग तर ऑलरेडी येणार आहे. त्यानंतर इथं जिल्हा तुम्हाला इथं निवडून घ्यायचा, तुमचा जो जिल्हा आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. आपण एक जिल्हा निवडूया. त्यानंतर तालुका तुमचा टाकून घ्यायचा आहे, जो तुमचा तालुका आहे तो टाकला. त्यानंतर जे गाव तुमचं गाव कुठलं आहे तर ते गाव तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढील बाणावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला मित्रांनो नावावरती सर्च जर मारायचं असेल तर इथं तुमचं नाव टाका, मधले नाव म्हणजे वडिलाचं नाव टाका, आडनाव असेल तर आडनाव टाकून घ्या, खाते क्रमांक असेल तर आठचा खाते क्रमांक टाका, गट क्रमांक जर असेल तर गट क्रमांक टाका. तर आपण गट क्रमांकामधून ओपन करणार आहोत. तर गट क्रमांकामधून आपण ओपन केलं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं खातेदाराचे नाव इथं तुम्हाला दिसतील एवढे. त्यानंतर आपण एक नंबरला नावाला क्लिक करू. त्यानंतर राईट पर्यायावरती क्लिक करणार आहोत. तर मित्रांनो, तुमचा इथं संकेतांक तुम्हाला दाखवला जाईल. तुमचा खातेदार पण दाख खाते क्रमांक म्हणजे आठवरचा खाते क्रमांक जो असतो तो इथं दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला पुढील राईट बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खातेदार सर्वेक्षण यशस्वी नोंदणीकृत झाली असं तुम्हाला दिसेल. त्यानंतर ठीक आहे या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, असं पुन्हा आलेलं आहे. तर तुम्हाला इथं खातेदार निवडा आणि नवीन खातेदाराची नोंदणी करा. आपण खातेदाराची नोंदणी नवीन केलेली आहे. त्यानंतर आपल्याला आता खातेदार इथं निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं जेवढं खातेदार आले तिथं आपण निवडलेले आहेत तेवढं इथं तुम्हाला दाखवले जातील. त्यानंतर बाणावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं तुम्हाला इथं ई पीक पाहणीचं ॲप्लिकेशन ओपन झालेलं आहे. तर तुम्हाला इथं ई पीक पाहणी ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथं इथं या डॅशबोर्डला येईल. त्यानंतर तुमचं इथं पीक माहिती नोंदवा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथं पीक पा माहिती पाहणीची माहिती नोंदवण्यासाठी तुम्हाला इथं खाते क्रमांक इथं निवडायचा आहे. त्यानंतर भूमापन गट क्रमांक इथं निवडून घ्यायचा आहे आणि तुमचं इथं पोट खराब क्षेत्र असेल तर टाकून घ्या, नसेल तर इथं खाली हंगाम खरीप निवडा, एक्क्याऐंशी गुंठा ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर पिकाचा वर्ग इथं निवडा, निर्बीड पिके एक पीक निवडा, सोयाबीन आपल्याला करायचं आहे. निर्बीड पिकाचा प्रकार इथं निवडून घ्यायचा आहे. तुम्हाला फळबाग असेल फळबाग करा, पीक असेल तर पीक करा. त्यानंतर झाडाची नावे, पिकाचं झाडाची नावे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. इथं आपण सोयाबीनचे ई पीक पाहणी करणार आहोत, त्यामुळं सोयाबीन इथं टाकून घेतलं आहे. त्यानंतर आपल्याला तुमचं जर क्षेत्र तुम्हाला किती टाकायचं आहे, उदाहरणार्थ झिरो पॉईंट चाळीस जर टाकायचं असेल सोयाबीन तर चाळीस करा. जर पूर्ण तुमचं टोटल एक झिरो पॉईंट एक्क्याऐंशी आर जर असेल तर संपूर्ण क्षेत्र जर लावायचं असेल तर संपूर्ण क्षेत्राला क्लिक करा. जल तर इथं पुढं जलसिंचनाची साधने म्हणजे तुम्ही तुमचं शेत कशाने भिजवता, पाणी कुठून घेता, पाण्याचा वापर तुम्हाला तुम्ही कसं करता तर ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. कूपनलिका असेल, बोरवेल असेल तर बोरवेल टाका, विहीर असेल तर विहीर टाका, तलाव, बंधारा तुमचं जे असेल उपसा सिंचन, नदी, नाला, शेततळे, बोडी, परत अन्य सर्वेमध्ये विहीर काय असेल तर तुम्हाला इथं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सिंचन पद्धतीमध्ये तुम्हाला इथं तुमच्या इथं ठिबक सिंचन आहे का तुषार सिंचन आहे का प्रवाही आहे का अन्य प्रकारचं सिंचन आहे तर ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर आपण प्रवाही टाकणार आहोत, कारण आपल्या इथं ठिबक सिंचन तुषार सिंचन असल्यामुळं आपण टाकून घेतलं. त्यानंतर लागवडीचा दिनांक तुम्हाला इथं टाकायचा आहे. तुम्ही पीक पाणी एवढं ध्यानात ठेवायचं मित्रांनो, तर तुम्हाला इथं ही चूक लागवडीचा दिनांक ही चूक महत्त्वाची आहे, ही चूक होऊ देऊ नका. इथं तुम्हाला जर तुम्ही विमा भरत असताना पीक पाणी आणि विम्याची तारीख एकच आली पाहिजे, नाहीतर तुम्ही पाच वर्षासाठी ब्लॅकलिस्टला जाण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो त्यासाठी तुम्ही जिथं विमा भरलेला आहे त्या विमा सहाय्यकाला विचारून म्हणजे सर्व्हिस सेंटरला विचारून तुम्ही तिथं जाऊन त्यांना त्यांना पेरणीची तारीख तुम्ही किती लावली आहे ते खात्री करा आणि त्यानंतरच तुम्हाला इथं तारीख इथं निवडून घ्यायची आहे. तर मित्रांनो आपण जूनमधली पाच तारीख निवडलेली आहे. त्यानंतर पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमचं गट नंबर, पूर्ण तुमचं शेताचं गट नंबर हे ते सगळं दाखवलं जाईल. तुमचं तुम्ही शेतापासून तुम्ही लय झालं एक वीस मीटरच्या अंतरावर असणं अत्यावश्यक आहे, तिथूनच तुम्ही तुमचं सर्वे करू शकता आणि तुमचे पीक पाणी त्याशिवाय लागणार नाही. त्यानंतर आपण इथं सहा मीटर अंतरावर लांब आहे, त्यामुळं तुम्ही शेतापासून दूर आहात तर स्पष्ट दिलेलं आहे. तर निवडलेल्या सर्वे गटापासून अंतर तुमचं शहाऐंशी सहाशे चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावीस मीटर, म्हणजे आपण सध्या बाहेर दूर आहे, त्यामुळं जी ई पीक पाहणी होऊ शकत नाही. त्यामुळे मित्रांनो तुम्ही तुमच्या शेतामध्ये जावा, तुम्ही त्यानंतर तुम्हाला अद्ययावत या पर्यायावरती क्लिक करा. त्यानंतर तुमचा गट नंबर तुमचा ओके जाई होईल, त्या तुमच्या शेताचं लोकेशन तिथं येईल. त्यानंतर तुम्ही पुढे जा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो आपण थोडं लांब असल्यामुळे इथं आपलं जी पी एस अचूकता व गटापासून अंतर अद्ययावत करण्यासाठी अद्ययावत बटनावरती क्लिक करा. तर मित्रांनो तुम्हाला इथं आपण गटापासून लांब आहे, त्यामुळे त्या गटाची आपण पीक पाहणी करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही तुमच्या शेतामध्ये जाऊन तुम्ही तुमची पीक पाहणी करू शकता. तर मित्रांनो आपण आता इथंच थांबूयात. आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक पर्याय मित्रांनो, तुम्ही अपलोड केल्यानंतर पिकाची माहिती पहा. या इथं तुमची पीक पाहणी केलेली पूर्णपणे माहिती येईल. ती माहिती जर आली असेल तर तुम्ही बॅक यायचा आहे, होम पेजवर यायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर अपलोड या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अपलोड या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं माहिती आपण अपलोड केली, गट त्या गटात न गेल्यामुळं आपली ती माहिती आढळली नाही, त्यामुळे आपण काही करू शकत नाही त्याला. तसेच मित्रांनो तुम्हाला तुमची तुमच्या गावाची कोणाकोणाची ई पीक पाहणी झाली आहे तर तेही तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही पीक पाहणी मि माहिती मिळवा या पर्यायावरती क्लिक करून माहिती प्राप्त झाली आहे. असं झाल्यानंतर शेवटचं तुम्हाला गावची पीक पाहणीमध्ये तुमचं नाव आहे का नाही ते तुम्ही चेक करा. आणि तुम्हाला ती चेक कसं करायचं ते नेक्स्टमध्ये व्हिडिओ मी बनवून देणार आहे. तर मित्रांनो आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.